आपण मस्त अशी एक चमचमीत भाजी करणार आहोत. ती तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला अगदी चवदार लागते. चला तर सुरुवात करूयात. यासाठी रात्रभर आपण इथे जे हरभरे असतात ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. कोणी कोणी याला काळे चणे असे देखील म्हणतात. इथे बघा, मस्त असे रात्रभर भिजल्यामुळे टम्म फुगलेले हरभरे आपल्याला दिसत आहेत. आता हे व्यवस्थित आपण पाणी काढून घेऊन कमीत कमी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. यामुळे तो हरभऱ्याचा भिजत ठेवल्यामुळे उग्र वास येतो तो पूर्णपणे निघून जातो. आता इथे तीन ते चार वेळा हरभरे धुवून घेतल्यानंतर आपण ते एका मिक कुकरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत, जेणेकरून त्याला व्यवस्थित आपण इथे शिजवून घेऊयात. इथे तीन पाण्याने व्यवस्थित हरभरे शिजवून घेतल्यानंतर एका कुकरमध्ये घालायचे. कुकरमध्ये घातल्यानंतर आपण यामध्ये भरपूर पाणी घालायचं, म्हणजे हरभऱ्याच्या अगदी थोडंसं वरती येईपर्यंत इथे पाणी घालायचं. आपण रात्रभर हे हरभरे पाण्यात भिजत ठेवल्यामुळे याला शिजताना जास्त पाण्याची गरज लागत नाही. आता शिजायला ठेवण्याच्या अगोदर यामध्ये एक तमालपत्र, थोडासा दालचिनीचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि हळद घालायची. मीठ हे छान व्यवस्थित चव येईल इथपर्यंत घालायचं, म्हणजे जे हरभरे आहे त्याची चव एकदम छान येते. मी याचा व्हिडिओ करायला विसरले होते, त्यामुळे तुम्हाला फक्त सांगते. आता हे पूर्ण टाकून झाल्यानंतर कुकरला झाकण लावायचं आणि कुकर हे गॅसवर ठेवून द्यायचं. आता गॅसची फ्लेम ही आपण थोडीशी हाय करायची, तीन शिट्ट्या घ्यायच्या. त्यानंतर अगदी कमी गॅसची फ्लेम करून परत दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजेच हरभरे जे आहेत ते व्यवस्थित शिजतात. आता इकडे हरभरे शिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे अगदी मीडियम आकाराचे दोन ते तीन कांदे कापून घ्यायचे. इथं कांदा कापत असताना कांदा हा एकदम बारीक कापायचा. कांदा कापून झाला त्यानंतर लगेच मी इथे थोडासा अद्रकीचा तुकडा जो आहे तो कापून घेते, म्हणजेच सगळी कामं अगदी पटापट होतील आणि जी आपली भाजी आहे तीसुद्धा अगदी झटपट तयार होईल. इथे अद्रक कांदा कापून झाल्यानंतर इथे टोमॅटोचे अगदी मोठे मोठे असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, कारण टोमॅटोचे मोठे मोठे काप यासाठी करायचे आहेत ते आपल्याला मिक्सरला क बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी अगदी मोठे मोठे असे टोमॅटोचे काप करून घ्यायचे आहेत. आता इकडे बघा, कुकरच्या मस्त अशा शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण इकडे आपला जो मसाला आहे तो तयार करून घेऊयात. इकडे कांदा कापून झाल्यानंतर एक कढई आपण व्यवस्थित गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण एक चमचा तूप घालायचं. तुपामुळे जी भाजी आहे ती अगदी एकदम चवीला छान होते. तुपामध्येच आपण तेलसुद्धा मिक्स करायचं, म्हणजे त्याचं जो कॉम्बिनेशन आहे ते अगदी छान लागते. आता हे तूप आणि तेल व्यवस्थित छान कडकडीत गरम झाले की मग यामध्ये घालायचं ते जिरं. जिरं छान थोडंसं कडकडीत झालं की मग यामध्ये आपण जो बारीक कापून घेतलेला कांदा आहे तो घालायचा. जिरं खूप जास्त वेळ व्यवस्थित परतू द्यायचं नाही, कारण कांद्यासोबत आणखी परतला जातं, त्यामुळे ते जळण्याची शक्यता असते. त्यामुळे जिरं थोडंसं तडतडलं की मग लगेचच त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे.
कांदा घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही कमी करून ठेवायची आणि व्यवस्थित इकडं कांदा भाजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता इकडे कुकरच्या चांगल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता इकडे बघून घेऊयात की आपले जे हरभरे आहेत ते शिजले की नाही. आता इथे व्यवस्थित कुकरचं झाकण उघडून मस्त असे हरभरे शिजलेले दिसत आहेत. तरीही एकदा आपण हाताने चेक करून बघूयात हरभरे शिजले की नाही. बघा इथे मस्त असे हातामध्ये दोन बोटामध्ये घेताच तो हरभरा फुटतोय, म्हणजेच आपले जे हरभरे आहेत ते व्यवस्थित छान शिजलेले आहे. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो टोमॅटो कापून घेतला होता तो घेतला, दोन हिरवी मिरची, आल्याचे तुकडे आणि चार मोठ्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण व्यवस्थित अशी हिरवी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये भरपूर घालायची, म्हणजे भावी भाजीला जी चव आहे ती अगदी छान येते. आणि यामध्ये कढीपत्ता जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपण जे हरभरे शिजवून घेतलेले आहे तो एक चमचा, म्हणजे हा जो चमचा आहे भाजीचा चमचा, मोठा चमचा आहे तेवढा भरून मी यामध्ये ते हरभरे घालते. आता हे घातल्यानंतर आपण इथे ते ओबडधोबडच वाटून घ्यायचे. यामध्ये जर तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं असेल तर आपण जे हरभरे शिजवून घेतलेलं आहे तेच पाणी घालायचं, त्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. इथे बघा आपला कांदासुद्धा छान असा भाजतोय, इथेच कांद्याला रंगसुद्धा छान आलेला आहे. आता इकडे मस्त बारीक गॅसवर कांदा भाजत होता त्यामुळे तो छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण जो कांदा भाजल्यानंतर यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे मसाला. हा पूर्ण मसाला यामध्ये घालून व्यवस्थित आपण छान मिक्स करून घ्यायचा, म्हणजेच मसालाही परततो आणि आपला जो कांदा आहे तो सुद्धा छान भाजतो. इथे दोन्हीही आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. आता या मसाल्याला छान तेल सुटे सुटेपर्यंत आपण व्यवस्थित इथे परतून घ्यायचं. यामध्ये आपण जे मसाले घालणार आहोत ते लगेच घालून घेऊयात. इथे आपण लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे, एक चमचा छोले मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद, थोडासा हिंग आणि एक चमचा धनेपूड ह्यामध्ये घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात अगोदर महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण दोन हिरवी मिरची घातल्यामुळे आपण जे तिखट घालणार आहोत ते व्यवस्थित बेतानेच घालायचं. तुम्ही त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. या इथे मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता वरतून चवीनुसार मीठ घालायचं. आपण हरभरे शिजताना देखील त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मसाल्यामध्ये अगदी बेतानेच मीठ मीठ घालायचं. आता पूर्ण सगळा मसाला एकसारखा आपण मिक्स करून घेतल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं. अगदी दोन मिनिटांसाठी हे झाकण कमी गॅसवर ठेवायचं आणि छान असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं इथे दिसत आहे. व्यवस्थित तेल सुटलं की मग आपण हा मसाला मिक्स करून घ्यायचा.
आणि ह्या मसाल्याला एकदम छान असा रंगसुद्धा आलेला आहे आणि याचा वास पण एकदम छान येतो. आता इथे व्यवस्थित आपला जो मसाला आहे तो शिजल्यानंतर यामध्ये घालायचं जे आपण छोले शिजवून घेतलेलं पाणी आहे तेच घालायचं. इथे दुसरं पाणी वापरायचं नाही. ते त्या पाण्यामुळे जी भाजीला चव आहे ती अगदी छान येते. आता जे हरभरे आणि छोले आपण हरभरे आपण शिजवून घेतले होते ते आणि पाणी सगळं एकदा याच्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला जर याच्यामध्ये पाणी थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही गरम पाणी थोडंसं यामध्ये घालू शकता. इथे बघा मस्त असा आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये तुम्ही वरतून थोडासा गरम मसाला घालायचा आणि बारीक हिरवी मिर हिरवी कोथिंबीर कापून यामध्ये घालायची, म्हणजेच भाजीला चव खूप छान येते. इथे ही भाजी मस्त आता दहा मिनिटासाठी आपण अगदी कमी गॅसवर उकळून द्यायची, म्हणजेच भाजीला हा छान एक घट्टसरपणा येतो आणि रंगसुद्धा खूप छान येतो. इथे बघा मस्त असा भाजीचा घमघमाट सुटलेला आहे. तुमच्याकडे याला कुठली भाजी म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मस्त आपली छान अशी हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. कुणाकडे याला काळे चणे असे देखील म्हणतात, तर कुणाकडे याला हरभऱ्याची भाजी म्हणतात, तर कुणी छोले म्हणतात. तुम्ही हे भाजीसोबत, पोळीसो भाकरीसोबत किंवा मग भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. खायला अगदी छान लागते आणि झटपट होणारी आहे. एकदा नक्की करून बघा.